बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे माजी उपशहर प्रमुख आणि सामाजिक कार्यकर्ते गणेश सदाशिव पाटील यांनी आपल्या असंख्य सहकारी कार्यकर्त्यांसह भाजपात जाहीर पक्षप्रवेश केला. प्रवेशकर्त्यांचा आमदार महेश बालदी, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी आदींनी जोरदार स्वागत केलं. आमदार महेश बालदी, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, भाजपा महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य रवी भोईर, अध्यक्ष उरण तालुका प्रसाद भोईर, शहराध्यक्ष कौशिक शहा आणि अध्यक्ष तालुका ग्रामीण धनेश गावंड यांच्या प्रमुख उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांसह आणि मित्रपरिवारासोबत भारतीय जनता पार्टीमध्ये भव्य पक्षप्रवेश केल्याने भाजपा पक्षाला संघटनात्मक बळकटी मिळाली.
आजच पूर्ण झाले असं वाटतोय. मी विनंती करेन गणेशजी सदाशिव पाटील जाहीर पक्ष प्रवेश या ठिकाणी त्यांच्या अंगावरती सबका साथ सबका विकास, भारतीय जनता पार्टीची ही विकासाची शान आणि त्याचबरोबर त्यांच्या समवेत विथ फॅमिली असतील तर फॅमिली येऊ द्या. चला वहिनी साहेब तुम्ही पण या, चला या. आता प्रत्येक कर्तृत्ववान पुरुषामागे एका स्त्रीचा हात आहे आणि मला वाटतोय माधुरी गणेश पाटील, गणेश सदाशिव पाटील, सायलीताई, संपूर्णाताई, चला सायलीताई, अगदी महिलांच्या. त्याच्यानंतर हेमंत थवई, हेमंत थवई तयारीत राहा. सत्कार घेतल्यानंतर माफ करा, आपला प्रवेश झाल्यानंतर एका बाजूने एक्झिट व्हा, मग एकत्र सामूहिक फोटो घेऊ. हेमंत थवई, महेंद्र म्हात्रे, महेंद्र म्हात्रे, महेंद्र म्हात्रे. चला हेमंत थवई आहेत का? ओके, त्या बाजूने एक्झिट व्हा, या इकडनंच या. आहे विकासाचा हा ध्यास आहे उरणच्या कर्तृत्वाचा आणि हा आवाज आहे नवीन आलेल्या भारतीय जनता पार्टीतील या सर्व युवा कार्यकर्त्यांचा. भारत माता की. नवरात्र उत्सवाच्या सातव्या मालेवरती आज यांचा पक्ष.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.